ज्या स्पीडचा ज्यावेळेस बैल लागेल त्यावेळेस हे म्हणलं एक नंबर करणार, पण कंटिन्यू कुठलं पण मैदान असू द्या, किती पण मोठं असू द्या, तिथं आटी तटीच्या लढतीत ह्याचाच निकाल असणार, एवढं सांगतो मी.
असणार असणार. ते पाहण्याची इच्छा म्हणायला गेलं तर मी असं म्हणेन की अं, मी थोडी वेगळ्या पद्धतीत उत्तर देतोय तुम्हाला सर, की माझी अशी इच्छा आहे की ज्याचा बैल चांगला पोहतोय, टॉपला पोहतोय, त्या संग पाहण्याची इच्छा.
हम्म हम्म
मग ते कोणती किती कोणती कितीही बैल असू द्या, अशा
हम्म पट्ट पैर जर झालं तर काय काय करू शकते?
एकच नंबर, दुसरा नंबरच होणार नाही त्या मैदानात, आपला शब्द आहे.
हम्म
लाख दहा हजाराची बैल दावणी लागली.
हम्म
आहे बास का आणू?
हम्म
तर म्हणलं बास केला, आता दोन झाले.
हम्म
काय सांगायचंय बाबा, मग तुम्ही एक केली सारी गोळा, पण ते खान मला दिलं त्याच्यात लई मी अवघड आहे.
होय आजी, अं, बैल पहिल्यापासून तुमच्याकडे
काय बाबा आता तुला पहिलं काय सांगू, काय सांगू बाबा, बैल ही पोरं नव्हती झाली तथनं माझी बैल होती.
सांगा की. न
ती बैल ही ज्या बी शिवाय भारी होती.
हा. हम्म
आणि ती लेखाला माझ्या नाद बँक बँकेत होता, नोकरीला होता, त्याला मोठा नाद.
हम्म हम्म
एकदा बैल दावणीची क्लीन गिरायक आला असतो तुमच्या वाणी, आणि त्याच्या बराबरी चार माणसं, मी वाईट बिघाडली.
हम्म हम्म हम्म
तुमच्यासारखी म्हणली आजीला आज बिघाडली.
हम्म
पण ती माणसं उठून गेली की लोक म्हणला आय म्हणलं तुला बैलच आणायची ती.
हम्म
दुसऱ्या दिवशी बाबा गेला, एक लाख दहा हजाराची बैल दावणी लागली.
हम्म
आहे बास का आणू?
हम्म
तर म्हणलं बास केला, आता दोन झाले.
हम्म
काय सांगायचंय बाबा, मग तुम्ही एक केली सारी गोळा, पण ते खान मला दिलं त्याच्यात लई मी अवघड आहे,
हम्म
अवघड आहे बाबा. माझा म्हणीला असं करायचा नाही.
हम्म
बैल ज्या ही खोंड कशी ह्याच्या बी शिवाय मोठी खोंड
बर, तुमच्या घरालाच नाद पहिल्यापासून बैलाचा.
कडपासून जसं माझं ल्याक बापानं माझ्या गाय दिली, गरीब परिस्थिती होती रे बाबा, लई नाजूक परिस्थिती.
हम्म हम्म हम्म
जशी गाय दिली मस्त दिली नातवासनी दूध प्यायला, समजा काय असेल नसेल ती चांगलं दिली.
हम्म
तेवढ्यावर बाबाला शाळा शिकवली, बँकेत नोकरीला लावला, साठ हजार पगार लागला.
हम्म. हम्म
पण देवाला काय वाढ लागलं नाही, ते मग अर्ध संपून गेलं, दुसरं काय नाही.
बर.
आता आपलं ही दोन नातवा येतं, ती तिसरा हा इथं कुठे गेला वाटतं गुरा नाही, ती लोक काय दाखता
हा. हम्म
समजा हाय, पण हाय फळती नाही, हाय फळती नाही.
हम्म बर, एक प्रकारे या बैलाकडे बघितल्यानंतर कंटिन्यू आठवण येत असेल तिची.
त्याच्यासाठी आठवण म्हणजे ती का ती खोंड पडेली दोन आणली, ही आड्याला होत किती आणलं होतं, पस्तीस हजाराला आणलं होतं, लहान होतं.
हम्म हा हम्म
त्याचं कडपासून आज झोपा केली तर अजून बी एवढा वाढला असता.
हा
ती काय माहिती आहे का आपल्याला की असं मोहर निघणार आहे म्हणून.
हा
तिसरं चांगलं आहे बाबा, काय नाही काय सगळं
म्हणजे आता बैल पण बैल जवळजवळ पण हम्म
आपल्या तकदीरानं काय दिल ते दिल. आपण आता कष्टा खातोय दोन वर्ष झालं, तर कुठेतरी उभा राहिलच की, कुठेतरी उभा राहणार
हम्म बर, विकू द्या पोर, पोरांना काय सांगचाल तुम्ही विकायचं म्हणलं तर?
नाही. लगेच काय लगीन आहे, लगीन आहे काय
हा म्हणजे त्यांना नाव केलं पाहिजे.
मग इतके दिवस सांभाळल्यासारखं कुठेतरी
नाव आता केलंच की ऑलरेडी.
आता कंटिन्यू गुलालाच आहे, कंटिन्यू गुलाल घेऊन येतोय.
हाय हाय गुलाला त्यानं बक्षीस आणली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण पळशी गावात आलोय आणि पळशी गावचा सुलतान मित्रांनो, अनेक मैदानं मारली मित्रांनो, पण कसं असतं अंधारातला सर्वसामान्य जे बैल म्हणते ना अंधारात, एका अंधारातला बैल आहे, जेणेकरून कसं होतं सर्वसामान्यची बैलच अं, त्याच्या गळ्यात पळते ती. म्हणजे कसं गरिबांची बैल म्हणजे नवीन नवीन वासरं कंटिन्यू त्याच्या गळ्यात असते ती. आणि जवळजवळ पंधरा सोळा गुलाल मित्रांनो, मला वाटतं एक दोन नंबरचा पण दोन तीन एक दोन एक दोन नंबर मध्ये दोन तीन वेळा राहिला, पण कंटिन्यू गुलाल असणारा बैल सुलतान. एवढं एवढं स्पीड आहे मित्रांनो. बासच आपण विचारूया. नमस्कार, नाव सांगा आधी.
नमस्कार. रणजित सदाशिव खाडे.
बैल कुठून घेतला काय?
बैल आम्ही झरे झरेच्या जवळ पारेकरवाडी म्हणून आहे तिथून घेतला होता.
हम्म.
वासरू होतं एक पाच सहा महिन्याचं, सहा सात महिन्याचं होतं.
बरं, आता मित्रांनो बघा, पोलीस आणि आर्मी ह्या माणसांना खूप नाद लागलाय. आणि अं, हवालदार कसं तुम्ही आलाय?
त्यामुळे आपल्याला पहिल्यापासून बैलाचा नाद होता, म्हणजे शेतीचे बैल होते आमच्याकडे चालणारी.
हम्म हम्म.
पण आमचे बंधू आहेत, मोठे बंधू, त्यांना नाद म्हणजे आमचे मित्र आहेत तिथे जवळचे अंकुश लांडगे म्हणून आहे, ते जवळच घर आहेत, त्यांच्या घरच्या गाईचा खोंड.
हम्म. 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 हम्म.
आणि हे आपण आणलेलं एक पस्तीस हजार रुपयाला आणला होता.
हम्म.
आमच्या आजींना सगळ्यांना नाद आहे घरात.
हा.
तर त्यावेळेला काय झालं, शर्यतीवर बंदी होती.
हम्म.
त्यावेळेला आम्ही वळू म्हणून आणला होता की वळू करायचा, मोठा करायचा बैल, अशा हिशोबाने घेतला होता घेताना आम्ही.
हा हा बर.
मग आमचं चुलत भाऊ आहेत अनिकेत खाडे, अनिकेत अर्णब खाडे पी एस आय त्यांचा मुलगा.
हा. हा. हम्म. हम्म.
मग ते आमचे चुलते आहेत ना पी एस आय सातारला, त्यांचा मुलगा.
बर. हम्म.
मग त्यांचा मुलगा मग आणि हे आमचे बंधू तुरले, दोघ जण हे बैल आणा गेले होते पारेकरवाडीला.
हम्म. हा.
त्यांनी मग मला फोन केला, असा असा खोंड आहे, वासरू आहे, एक सहा सात महिन्याचा आहे.
हम्म.
मला त्यांनी फोटो टाकले व्हॉट्सअपला, म्हणजे घेऊया का?
हम्म.
तर म्हणजे बंद होती तेव्हा, काय बैलगाडीचा विषय नव्हता, वळू टाईप किंवा भविष्यात जरी चालू झाल्या शर्यती अशा हिशोबाने त्यांना नाद होता अनिकेत भैयांना.
त्यावेळेस बंदी होती. हम्म. हम्म.
ते म्हणले भविष्यात जरी पळायचं म्हणलं तरी हे बैल पळू शकतो.
हम्म.
मग दोघा तेघाच्या विचाराने आम्ही ते वासरू पस्तीस हजार रुपयाला घे घेतलं होतं.
घेतलं. बघा मित्रांनो, अं, बंदीचा काळ आणि बंदीच्या काळात मोठी मोठी बैल लाख दीड लाखात बैल म्हणजे घेत होती, कारण मुंबईला चालायची ना कधी कधी. तर त्यावेळेस तुम्ही पस्तीस हजाराला खोंड घेतलं, काय माणसं म्हणली बाबा पस्तीस हजाराला खोंड आता काय म्हणजे शर्यती चालू नाही त्या काय नाही, नांगराच्या एक तर ना एक त्यावेळेस नांगर तरी नाही तर वळू म्हणून.
हो, नाही वळू नाही, ट्रॅक्टर होता आपल्याकडं, तर पण एक वळू म्हणून आणायचं होतं आपल्याला सांभाळ दाराला.
हम्म.
आम्हाला आवडच पहिल्यापासून बैलांची पाहिजेच, एक नाही दोन तीन झालेत म्हणून नाद बैलांचा पाहिजे, जोडी बैल जोडी पाहिजे.
एक तर बैल पाहिजेच. हा. बरं, आता मग कसं परत शर्यती चालू झाल्या, ह्याच्या पायगुण चांगला म्हणायला लागली की आला शर्यत.
शर्यती चालू झालं एक दोन तीन महिन्यातच.
हा.
मग परत आम्ही आपले वासर, आमच्याकडे काही बैल नव्हता पळायचा पळणारा.
हम्म.
मग आमच्या त्या मित्राचं अंकुश लांडगेंचा फोन त्यांच्या घरच्या गायचा आणि हा मग दोघांचं आपले वासरा वासरांची गाडी, आमचं कुंभार पैलवान मोठे बंधू ते चा- चालवायची गाडी हाणायची, चकडा आणला एक विकात.
हम्म. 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 चकडा पण आणला त्यावेळेस.
हा, त्यावेळेस आणला.
म्हणजे शर्यत चालू चालू नव्हतं तरी पण चकडा आणला आपलं चालवायचं.
नाही, शर्यत चालू झाल्या आ, नंतर आणला.
झाले अनुप्रयोग होय. हा, मग पहिलं गट कुठं काढला त्यानं पहिल्यांदा?
हा, चकडा मग चालू झालं. पहिल्यांदा गट काढला मनसे केसरी कोरेगाव मध्ये आदतला.
हा, आदतला गट काढला दोघांनीच त्या.
आदतला गट म्हणजे ज्या दिवशी गट काढला त्या दिवशी गुलालच झाला.
म्हणजे ज्या दिवशी बघा प- म्हणजे मैदानात गट काढला आणि गुलाल झाला.
हा, आम्हाला म्हणजे बैलच पुरत नव्हती, वासरू आदत असल्यापासून त्याला बैल पुरत ना, आतापर्यंत पुरली नाही.
हम्म. कुठल्या खांदी पळते?
दोन्ही खांदे पळत.
दोन्ही खांदे बाहेरनं.
हो, बाहेरून नाही पळतो, बाहेरून उजवीने पळतो फक्त.
मित्रांनो बघा दोन्ही खांदे अं, पळतो, फक्त उजवीनं बाहेरनं पळतोय.
हम्म.
म्हणजे उजवीनं आतनं बाहेर, म्हणजे तिन्ही खांदे पळते.
हा,
अजून अं, म्हणजे गुलाल झाला त्यावेळेस काय वाटलं पहिल्यांदा? की वाटत होतं की बाबा चीज झालं?
गुलाल झाला त्यावेळेला अक्षरशः आम्ही रडलो.
हम्म
त्यावेळेला मी माझं डिपार्टमेंट पी एस आयची परीक्षा दिली होती, पुण्यात होतो मी.
हम्म.
अं, तर तिथून अं, म- मला वाटते बारा सव्वा बारा वाजता मी बाहेर आलो, मी ट्रॅफिकमध्ये गाडी चालवत होतो.
हम्म.
मला फोन आला की सुलतानचा गट निघाला.
हम्म.
त्यावेळेला माझ्या डोळ्यात पाणी आलं.
हम्म. मग सुलतान गट निघाला तुम्हाला, गट जर निघाला तर.
म्हणजे आनंद अं, नुसता गट निघाला म्हणले ते आनंद झाला. मी म्हणलं आता काही पण होऊ दे.
आणि सुल मनसे केसरीला गुलाल केला, किती नंबर झाला काय?
अं, मला वाटते तिसरा नंबर आला, तिसरा नंबर.
तीन नंबर मनसे केसरी पहिल्याच मै- म्हणजे गट काढला ज्या ज्या जवळ जवळ त्याला बैल पुरला.
हा, हम्म.
म्हणजे पहिल्या मला वाटतं कुठला बैल घातला त्याला?
पळस मंडळकराचा लक्ष एक नंबर बैल आहे, वासरांना घेऊन छानपैकी पळतो.
हम्म हम्म. बर, तिथनं नाद लागला बघा मित्रांनो. पहिल्यांदा एक अं, पहिल्यांदा नाद, पहिल्यांदा गुलाल झाल्यानंतर परत एक आदत लागते, बाबा गुलाल आज तर होईल, उद्या होईल, परवा होईल.
हम्म.
मग ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस मैदानात काढतो त्यावेळेस आपल्याला वाटतं ना घरनं निघताना बाबा गुलाल होता होय आज तर होईल.
बरोबर.
कशी बै- बैल कशी मग आता तुम्ही स- बैल क- कशी घालायचा काय वायदी वगैरे मागायची का?
वायदी कंटिन्यू, वायदी कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू देत आलोय आतापर्यंत.
हम्म.
आता अलीकडे ह्या दोन महिन्या दोन महिन्यात नाही कोण म्हणजे बैलाचं स्पीड बघून गाडी बांधून पळतोय तिन्ही फेर.
हम्म.
दुसरा झाल्यापासून कंटिन्यू गाडी बांधूनच आहे.
मग त्याला गाडी बांधून का पळवा लागते हो?
स्पीडच त्याला, खालचा तडाखा तर खूप जास्त आहे, दोन चारशे फूट तर लय स्पीड आहे, तिथनं पुढे पण स्पीड आहे, काय कमी नाही, पण बैलच टिकत नाही.
हम्म. म्हणजे जर गाडी नाही बांधली तर मला वाटतं दुसरा बैल शंभर टक्के तासात.
शंभर टक्के जाणार.
किती वेळा तुम्ही तासात अं, म्हणजे दुसरा बैल तासात गेला म्हणून माघारी आला?
तरी चार पाच वेळा झालं, पण गाडीच बांधली आम्ही लगेच लगेच. आपण गटाला झालं की सेमीला परत नंतर ड्रायव्हर सांगायला लागले तुम्ही गाडी कंटिन्यू किती म्हणला ना एखादा बैला लय पळतो बैल, गाडी बांधा साहेब, गाडी बांधल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म. बरं आता अं, बैलाच्या मूर्तीकडे बघितलं उंच बिंच आहे, पण बैलाच्या तब्येतीकडे बघितले वाटणार वाटणार नाही की बाबा गाडी ह्यो बांधून बैल पळवत असेल काय सांगता?
हो, काय विषय, एक एक शिवडी अंगाचा बैल आहे.
हा.
ह्याच्या आदत मध्ये तर ह्याच्यापेक्षा खराब अंगावर केस दिसायचे, त्याला खुराक वगैरे व्यवस्थित सगळा चांगला असताना, पण त्याचं शरीरच तसं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता बनत चाललाय, पण आता दुसरा झाल्यापासून त्याचा अंग धरायला लागलाय.
म्हणजे थोडक्यात हम्म. म्हणजे असताना मस्ती करते ना लय धाव. म्हणजे किती दिवसात काढता तुम्ही आता?
आम्ही आता ह्याला तीन चार दिवसाला काढतो कंटिन्यू.
तीन दिवसाच्या फरकावर काढतात.
तीन चार दिवसात ना काय माणसं म्हणते ते आठ दिवसात ना काढायला.
आता काय ज्याच्या त्याचं शरीर रचना बैलाची किंवा जे त्याचा खोराकाचा विषय आहे किंवा ती जाती कुतीचा बैल पाहिजे तसा, त्याच्यावर डिपेंड राहतं.
हम्म हम्म बर.
किंवा त्या बैलाचा मूड कसा आहे.
मला वाटतं ह्यो जरी मैदानावर बघा मित्रांनो, मैदानावर पण एक दोनदा बघितलं ह्याला मी, जरी पळून आला दोन दोन फेरं जरी झालं तरी कधी असा म्हणजे बसणार नाही, कंटिन्यू आणि सारखी मस्ती कंटिन्यू त्याची.
बसत नाही बसत नाही मैदानावर बसत मस्ती सारखं हात पाय चालूच असते.
म्हणजे दोन तीन फेरं झालं तर तीन तीस तीन फेरं झालं तरी गडे मला वाटतं कुचमत नाही.
फ्रेश नाही नाही तसलं काय नाही. फ्रेश धरलं तरी काय अडचण आहे, पण आम्ही गॅप देतो दोन तीन दिवसाचा.
दुसऱ्या दिवशी अजून मैदान म्हणजे त्याला हम्म काय हो अडचणी काय येते ते मग?
अडचणी म्हणजे आता काय सगळ्यांचं सर्वसामान्य झालेली गोष्ट आहे. पायरा बैल मोठी लोक आहेत ते पायरा देत नाही, ती वायदीचा विषय येते ते.
हम्म हम्म
पण आतापर्यंत पाच लाखाच्या चार पाच लाखाच्या आसपास गेला का.
चार पाच लाखाच्या अं, आता जर एका मैदानात खर्च किती येतोय काय?
हो आता कमी यायला लागलाय. आता एका मैदानात दोन तीन हजार रुपये खर्च आहे, आता जास्त नाही खर्च होत.
हम्म
साधारण पहिलं नंतर
पण नाईट ड्युटी मारायची मग.
नाईट करायची नाईट.
पण बैलाला ज्या मैदानावर तुम्ही कंटिन्यू असतात मैदानावर, असे लोक म्हणत असतील की बाबा साहेब कंटिन्यू बैला संग असते मग ड्युटीला कधी जाते, त्यावेळेस काय अनुभव असतो?
हा हा म्हणतात म्हणतात भरपूर झालंय तसं. पण मी त्यांना सांगतो काही जवळच आहे, एवढंच पोलीस स्टेशनला असल्यामुळे म्हणलं मी आपल्या भागात मैदान असते ते, त्यामुळे ऍडजस्ट होतं.
हा हम्म
म्हणजे नाईट वगैरे करून किंवा सुट्टी असते एका दिवशी तसंच मैदान.
हम्म शक्यतो रविवारी जास्त मैदान असतं.
हा शक्यतो मी सुट्टी असेल अशा हिशोबानं माझी ड्युटीच्या हिशोबानं मैदान पण मिळते तशी मला, त्यामुळे होते ऍडजस्ट.
हम्म हम्म बर.
कधी कधी एखाद्या मैदान नसतो.
अं, सगळ्यात जास्त वायदी किती दिली काय कुणाला दिली नाही मग विचारणार बरं, किती दिली?
हा सगळ्यात जास्त वायदी आतापर्यंत पंचवीस हजार दिली.
पंचवीस हजार. काय झालं त्या मैदानावर?
मैदानामध्ये वन बी एच केचं मैदान होतं, गटाला मार खाल्ला.
हम्म गटाला मार खाल्ला. ती स्थिती काय होती बाबा गटाला एवढं पंचवीस हजार रुपये देऊन, म्हणजे आपला पगार तुमचा पगार असेल एक पस्तीस आसपास, म्हणजे एका महिन्याचा पगार दिलता तुम्ही, काय तिथं ती स्थिती काय वाटत बाबा पंचवीस हजार रुपये त्या आपल्या बैलाला एक दहा म्हणजे दहा हजार रुपये त्या दिवशी खर्च, पस्तीस हजार रुपये खर्च, म्हणजे एक महिन्याचा पगार लावला होता.
हो पस्तीस चाळीस हजार. हो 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 लावला होता.
जेव्हा आपण बारा तास ड्युटी किंवा आठ तास ड्युटी करतो बाबा रोज, आणि एका महिन्यातच बैलाला एवढं द्यायचं, काय काय वाटलं?
त्यावेळेला काय विषय झालता, बैल आदत होता म्हणजे दात लावायच्या रांगात होता.
हम्म हम्म.
मग आम्ही काय विचार केला, सगळीच म्हणतात लय पळतो लय पळतो, तर आम्हाला यातलं एक क्षेत्रातला अनुभव एक तर कमी होता बरं का.
हम्म.
या चार पाच महिन्यात चांगला अनुभव आलाय आणि तेवढं म्हणजे सुज्ञान झालं या क्षेत्रात.
हम्म हम्म
अजून गेला अनुभव नवीन येणार आहेत नवीन जुनं.
हम्म हम्म
तर विषय काय झाला की तो बैलाचा व्हिडिओ बघितला तर आम्ही एक सगळे एक्सायटेड झालतो हा की एवढा बैल पाहणारा, माहित नव्हता अंधारात काय, पण एवढा बैल पाहणारा टॉपचाच बैल आहे, हिंद केसरी बैल आहे, तो काय नामावंताच बैल आहे.
तिथंच हम्म. हम्म.
मग खेळावलं प्रत्येक बैलाला वाढून पळतोय तर बघू किती पळतोय मग अशा हिशोबाने ते वाईट देऊन केलं नियोजन.
हम्म. हम्म.
पण तो बैल खरंच पळतो तर पळतोच, तो बापच आहे बैल.
ह्याचं काय झालं मग?
पण आदत वासरू तर पहिलवान आणि ठाकूरची गाडी घाटात लागली आमच्याकडे सुट्टीला थोडं झाले चल गाडी खाली एक टांगा भरानं आणि तेवढंच फरक अंतर तुटलं नाही, दोन नंबरला गाडी उतरली टाका टाकी.
हम्म चढली गाडी खाली. हम्म. तरी पण काय म्हणजे घरी येताना काय घरची माणसं काय म्हणते पण असं एवढं खर्च कर.
घरच्यांची घरच्यांची मानसिकता कशी, आता निर्णय घेणारा माझी निर्णय क्षमता खूप स्ट्रॉंग आहे, निर्णय घेतो मी.
हम्म. हम्म.
थोडंफार चुका होते त्या अनुभव घेता येत होते. जे माझे आत्याचा मुलगा वगैरे होता, भाऊ होता, किंवा अजून एक दोघ जण होते, सगळ्या डोळ्यात पाणी उभं राहिलं, साहेब आपण एवढा खर्च केला, होत राहतं म्हणजे की बैलगाडी क्षेत्र आहे, हार जीत राहणार आहे, होणार आहे.
हम्म. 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 म्हणजे आता पाच लाख रुपये वायदी दिली, मग आतापर्यंत चार पाच लाख रुपये वायदी गेली असेल.
चार पाच पाच लाखात
अं, अनेक लोक म्हणजे असं बघा वायदीला कंटाळून किंवा एक प्रकारे अं, कंटाळले ते वाटतं की बैल नको ही बैलगाडी क्षेत्र, असं कधी वाटलं कधी?
तसं मला अजून तरी एकदा पण नाही वाटलं खरं सांगतो.
<laughs>
नादच एकदा नाद केला तर पोराच करणार आहे त्या हिशोबाने, म्हणून तर परत एक दोन मागं परत घेतली बैल खोंड अजून अजून दोन आहेत मामाचे इथं पण आहेत, दोन पाच खोंड आहेत सगळे टोटल आहे सोबत धरून.
हा. अजून दोन पाच खोंड. बैलगाडी क्षेत्रात शिकाय काय भेटलं होतं तुम्हाला अजून म्हणजे?
शिकायला मला माणसं नवीन नवीन भेटाय भेटली, जीवाला जीव देणारी माणसं भेटली बघा सगळ्यात.
हम्म.
नोकरीत मला मिळाली तशी अं, ह्या बैलगाडी क्षेत्रातून आहेत माणसं शब्दाला जागणारे, शब्दाला किंमत जी म्हणते ना माणसं राहिली नाही बदलले, तशी ह्या बैलगाडी क्षेत्रात शब्दाला किंमत आहे अजून आहे.
हम्म. हम्म. काय काय ठिकाणी आहे पण काय काय ठिकाणी फसवा फसवी पण होती कधी कधी.
आता काय मोठ्या लोकांचं काय नाव नको कोणाच घेता, फसवत असतील काय कदाचित, पण आपल्यासोबत अजून एकदाही झालेलं नाही, कोणी फसवलं नाही.
हम्म. बर बाबा काय करगणीत काय झालं विषय?
हा पण भय म्हणला करगणीला आम्ही वासरू घ्यायसाठी गेलो होतो एका ठिकाणी, येता येता आवर्जून आलो तर ते काय झालं विषय तिथं ते म्हणलं वासरू म्हणलं आमचं पळतंय, म्हणलं आदत मध्ये गोला येतं, दुसऱ्यात गोलाला येतं, तर म्हणलं एक मैदान द्या, आमची इच्छा आहे, वासरू लय पळते, गाड्या बांधून पळते तीन तीन फेर, आम्हाला बैल पण पुरत नाहीत, तुमचा बैल टॉपला आहे, अमकं तमकं झालं म्हणून.
हम्म. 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 हम्म.
तर ते म्हणले तुम्ही ओपनला गुलाल करा, ओपनला गुलाल करा.
हम्म.
म्हणलं की आमचं नशिबाने योगायोग झालं, दुसऱ्या दिवशी ओपनचं नियोजन झालं.
हम्म. हम्म.
पहिल्यांदा आम्ही गटाला मार खाल्ला होता आणि परत सेमीला बैल आपण सॉरी परत आमचा पायरा परत आम्ही दुसऱ्या एका बैलासंग पायरा केला,
हम्म. हम्म.
परत पायरा झाला परत दुसरा तिथंच.
हम्म.
मग तो बैल मिळाला की आम्ही गट काढला, दोन तीन टांग्यानं काढला नागाज कुमठ्यात, बघू शकता तुम्ही व्हिडिओ.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बघितलं मी. हा.
आणि परत सेमी काढला, सेमीला टॉपची गाडी होती, ते दोन तीन महिने तिचा गुलाल तुटला नव्हता अशी गाडी होती ती, एक जुगून पंधरा गाडी, ती गाडी मारली आपण.
हा. हा. हा.
परत फायनल राहिलो, फायनल आता काही चुकी झाल्या गोष्टी म्हणून आला नंबर शेवटचा, पण ठीक आहे समजू होऊ शकतं काय होतं, गुलाल महत्वाचा आपल्याला होतं मिळाला.
हम्म. हम्म. मग गुलाल होणं महत्वाचं आपल्याला. हा, फायनल.
मग त्याच्यानंतर असा विषय झाला की त्या मालकाला आम्ही व्हिडिओ पाठवले, बघा आम्ही तुम्ही म्हटलं आम्ही ओपन राहिलो बैल द्या, तर तुम्ही अजून गुलाल करा ओपनला.
हम्म. हा. हा.
मी अजून गुलाल केलं, तीन चार गुलाल ओपनला झालं परत.
हा.
परत टांग्यानं फरकानं जिथं जिथं बैल पुरे तिथं टांग्यानं फरकानं असं गट सेमी फायनलला तीन चार नंबर दोन नंबर असं झालं.
हम्म.
मग गुलाल परत त्याचा व्हिडिओ पाठवतो मी, अहो बैल द्या एक मैदान देतो तर सगळंच म्हणते ते,
हम्म. हम्म.
पण देत नाही ते.
पण देत नाही.
बघा.
पण वायदेव आलो, मला मला कसं वाटलं ते वीस पंचवीस हजार रुपये देऊन आपलं घ्यावं, पण कोणाचं आकडं पन्नास चाळीस अशी हिशोबात आहेत आणि तेवढी काय आपली ताकद पोहोचत नाही म्हटलं.
हा. हा. आजपर्यंत सगळ्यात जास्त अं, वायदी किती दिली म्हणत नाही, दिली तुम्ही पंचवीस हजार, पण वायदी किती मागितली तुम्हाला सगळ्यात जास्त?
बैल पळत असा पन्नास हजार.
पन्नास हजार.
हो.
त्यावेळेस काय सिच्युएशन काय होतं?
विचार मग त्यावेळेला असं दुःख होतं की मला आपला एवढा बैल पळतोय, गाड्या बांधून पळतोय, स्पीड त्या त्याला म्हणलं की मी म्हणलं की तुम्ही पन्नास हजार सुद्धा द्यायला तयार आहे झाले तर, पण जर माझं पळत असताना तर गाडी बांधून पळतोय, आज स्पीडला स्पीड कुठेतरी जुळतोय आमचं, म्हणजे आम्हाला वाटतं की त्या स्पीडला स्पीड आहे आपलं, गाड्या बांधून जर हातात पळत असेल बैल तर शंभर टक्केच, मग ती जशी बैल पळते तशीच आपली पळते त्या, तर म्हणलं शंभर टक्के देतील आपल्याला दहा वीस हजार रुपये, असं आमचं डोक्यात नियोजन होतं किंवा पंचवीस हजार रुपये, म्हणून आम्ही बोलायला गेलो, पण ते नाही म्हणजे पन्नास असेल तर नाही तर फोन करू नका.
नाही नाही, तुम्ही काय म्हणला त्याला, म्हणजे त्याचा पन्नास हजार आकडा ऐकला. हम्म. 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 बरं, पट्ट पैर जर झालं तर काय काय करू शकते?
एकच नंबर, दुसरा नंबरच होणार नाही त्या मैदानात, आपला शब्द आहे.
हम्म.
जर मोठा पायरा आता टॉपच्या बैल आहे त्यात जर पायरा झाला आपला, एकच नंबर गाडीनं करायचा, कुणी म्हणायचं नाही माझी गाडी लई पळते तिथून, दोन नंबर नाही, एकच नंबर करायचा म्हणतो, बैल एक नंबर मला एकच नंबर होणार.
हम्म. हम्म. म्हणजे हम्म. आणि कोणाबरोबर पळायची, कोणाबरोबर इच्छा, म्हणजे इच्छा तुम्ही आता कसं होताय, कोण देईल कोण नाही देईल, कसं असतं हे बैलगाडी क्षेत्र आहे, पण तुम्हाला पळण्याची इच्छा को- कोणाबरोबर आहे काय?
माझी पळण्याची इच्छा म्हणायला गेलं तर मी असं म्हणेन की मी थोडी वेगळ्या पद्धतीने उत्तर देतोय तुम्हाला सर, की माझी अशी इच्छा आहे की ज्याचा बैल चांगला पळतोय, टॉपला पळतोय, त्या संग पळण्याची इच्छा, मग ते कोणती किती कोणती कितीही बैल असू द्या, अशा पद्धतीने तुम्हाला पळायचं
हम्म. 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 म्हणजे असं काय नाही की फक्त पण तो बैल पुरला पाहिजे आपल्याला.
पुरला पाहिजे. हा बस तेवढीच
मग आतापर्यंत तुम्ही नियोजन करताना तुम्ही सांगता की बाबा लय बैल व्हिडिओ बघून करता, लय बैल पडला की त्याला बैल द्यायचा विषय संपला.
शंभर टक्के पावती सुद्धा स्वतः आम्ही करतो.
हा.
तुम्ही तो ये भाडं आमच्या भाड्याने येतो, आमचा मी स्वतः पावती माझं मी स्वतः टाकतो, ड्रायव्हरचं मी स्वतः बघतोय.
हम्म.
आतापर्यंत तसंच झालंय, आम्ही कधी म्हणलं नाही समोरच्याला पावती, आणि गाडी माझ्याच नावा पळते आणि नावासाठी चाललंय आपलं करायचं, आणि एक छंद पण आहे आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
असे व्यक्ती भेटले आदत मध्ये सुलतान असताना त्याला पळू दिलं नाही, त्या बैलाला कासरा टाकून सुलतान दिलं नाही, व्हिडिओ सहित दाखवेन मी वेळ आली तशी तर त्यांना विचारतात, त्याला माहित पण असेल, कळेल पण त्याला.
हम्म. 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 बर. हम्म.
मी आता म्हणतो की एक मोठं मैदान पडलंय, जाऊया तिथं बैल घेऊन, थोडा त्याचा पण बैल चांगला पोहतोय, मग मी काय म्हणलं जाऊया ये बैल घेऊन, साहेब मला तीन हजार पाठवा.
हम्म. हम्म. हम्म.
अरे म्हणलं तू आता गुलाल कुठे केले तेव्हा, नाही तर गुलाल झालं, सुलतानला कासरा टाकून देणार, गाडी बांधून आहे, आणि तुला तीन हजार का पाठवू?
हम्म. तू ये बाबा, तुझी गाडी नोंदवायला किती करायला.
म्हटलं हा माझं मी गाडी पावती टाकतो ड्रायव्हरचं मी बघतो, फक्त तुझं तो बैल घेऊन ये फक्त, तरी पण नाही तीन हजार द्या.
हम्म. हम्म.
ते थोडं कुठेतरी खटकतंय मग,
हम्म. की बाबा एवढं बैल पळत असून बघा मित्रांनो, अं, बैल एवढा पळत असून जर गुलाल जर होऊन कंटिन्यू गुलालातला बैल आणि त्याला पण पैसे माग मागणी केली तर ही कुठेतरी बैलगाडी क्षेत्रात चुकीचं वळण अं, होत चाललंय.
चुकीचं म्हणजे खूप चुकीचं होतं,
आणि कसं होतं, ज्या स्पीडचा ज्यावेळेस बैल लागेल त्यावेळेस हे म्हणलं एक नंबर करणार, पण कंटिन्यू कुठलं पण मैदान असू द्या, किती पण मोठं असू द्या, तिथं आटी तटीच्या लाटतीत ह्याचाच निकाल असणार, एवढं सांगतो मी.
असणार असणार.
तर अं, मित्रांनो, अं, ज्यावेळेस एक बैल साहेबांची मुलाखत घेतली आपण मित्रांनो, पण कसं होतं त्या बैलाच्या मागचं कष्ट किंवा एक कंटिन्यू त्या बैलाच्या मागं टीम असते. काय हो सांगचाल बैलाबद्दल? कंटिन्यू तुम्ही असता वासरू, ह्या बैलाबद्दल काय सांगचाल तुम्ही?
बैल म्हणजे पहिल्यापासून पळतोयच, पळशीकरांचा सुलतान म्हणून आता फेमस आहे बैल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ऐंशी टक्के ट्रेंडिंगला बैल आहे, फक्त वीस टक्के राहिलाय, फक्त ते पैऱ्या वाचून राहतोय.
हम्म. हम्म.
पण आगामी काळात टॉपला दिसणार का तर दिसणार बैल.
हम्म. बर, काय सांगचाल तुम्ही? कंटिन्यू आता तुम्ही बघताय म्हणजे प्रत्येक मैदानात बैल गाडी बांधून पोहतो. बघा मित्रांनो, चेष्टा काय काय लोक म्हणतात बाबा एवढा एवढा बैल आणि ह्याच्यावर गाडी बांधायची म्हणजे वाढायची कोणी, किती जर मोठा बैल घातला तर ह्याच्यावरच गाडी बांधायला लागते. काय सांगचाल?
बैलाचं वैशिष्ट्य गाडी बांधायचं म्हणजे बैलावर म्हणजे आमचा मोठीपणा नाही, पण बैलावर जर गाडी बांधली नाही तर बैल अं, दुसरा तासाला लागतो म्हणून लागतो.
हम्म. हा. हम्म.
आणि आमचं असं चार पाच मैदानात झालं की म्हणजे पुढचा माणूस म्हणायचा नाही माझा पण जास्त पळतोय, माझा पण जास्त पळतोय.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस असं झालं की सुट्टी झाली आणि दुसरा बैल आमच्या बैला सुलताननं तासाला लावला.
तासाला गेला. हम्म.
त्यामुळे बैलावर गाडी बांधावं लागते का तर बांधावंच लागते, कारण त्याचा खालचा जो बैल अंगार उभा आहे त्यामुळे बैलाची उडी जास्त आहे आणि उडी जास्त असल्यामुळे बैल आमचा पटपट पटपट लांबतो, त्यामुळे आम्हाला गाडी बांधावी लागते.
तळ आहे. हम्म. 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 हम्म.
आणि आमच्यासाठी सुलतान म्हणजे एक भूतच आहे, आम्ही त्याला भूत म्हणतो.
हम्म.
ते सुटला की एकदम भूतासारखाच म्हणजे पळतो.
हम्म.
आता कसं आहे, ह्या क्षेत्रामध्ये वायदीचा उगम झालाय, हे झालंय ते झालंय. आम्ही आमच्या नॉलेजनी हवालदार म्हणा, मी म्हणा, साबळे साहेब म्हणा, आम्ही आमच्या नॉलेजनं बैल घालायचा बघतो.
हम्म.
आता लोक म्हणतात की knowledge is only thing which will be protect you in any situation, म्हणजे तुम्हाला नॉलेज कुठल्याही सिच्युएशन मध्ये वाचवू शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ह्या क्षेत्रात आपण मोबाईलवर बघतोय व्हिडिओ व्हिडिओ बघतोय, त्यानंतर वाटतंय की बाबा आज सुलतानला होईल काय तर, पण शेवटी काय होतंय, ज्यावेळेस ऍक्च्युअल मध्ये पळायची वेळ येते त्यावेळेस गटाला नाही सेमीला तरी आम्हाला गाडी बांधावीच लागते.
हम्म. हम्म. हम्म.
पण एवढंच तुम्हाला सांगू शकतो, ज्या दिवशी बैलाला आमच्या बैल लागेल त्या दिवशी आमचा बैल ट्रेंडिंगला येणार का तर शंभर टक्के ट्रेंडिंगला येणार.
हम्म. अं, वाईट कधी वाटलं ह्याच्याबद्दल किंवा असं बाबा की बाबा?
वाईट वाटलं म्हणजे आम्ही कासेगावला गेलतो पळायला, वायदी देऊन बैल पळला नाही, तेच वाईट वाटलं.
हम्म. हम्म. म्हणजे तिथं बाबा एक प्रकारे कसं होतं, बैल ज्यावेळेस आपण मैदानात जातो त्यावेळेस अं, आपण जेवत नाही, म्हणजे जोपर्यंत बैल पळत नाही तर आपण आपण खा घरनं जाताना आपली आवरावरी असते घरचे माणसं.
गट पास होत नाही तोपर्यंत जेवतच नाही सहसा कुठलाही मालक आहे आम्ही.
हम्म. ते अं, त्यावेळेस तसं झाल्यानंतर काय ते सिच्युएशन काय होतं, इतक्या लांब गेलो आपण, शी काय झालं मग ते काय वाटलं त्यावेळेस?
थोडं वाईट वाटलं त्यावेळेला, थोडी भावनिक झाली, त्याच्यात मी होतो, बरीच आमची टीम होती.
हम्म.
त्यावेळेला सावरून घ्यायला पण आमचा हवालदार तेवढं स्ट्रॉंग आहे, ते सगळ्यांना सावरून पण घेणं गरजेचं आहे.
हम्म. बर, अं, ज्यावेळेस हार येते त्यावेळेस मित्रांनो कसं होतं, आपण विचार काय करतो, सर्वसामान्य विचार काय करते ते की बाबा जाऊ द्या पुढच्या मैदानात करू.
मला वाटतं आपण कुमट्याच्या मैदानात पण तसा विषय झालता, तुमची पण गाडी होती पळायला आणि ही पण होती, त्यावेळेला पण तसंच झालं.
हा हा
म्हणजे आपण जे बैल घातला तो बैल पळला नाही, आपण पायरा चेंज केला, नंतर गाडी पळवली, पुढून गाडी पळवून नंतर परत आपण तिथं गुलाल केलाच.
हम्म म्हणजे एक गुलाल गुलाल होणं महत्वाला महत्वाचं आहे, महत्वाची गोष्ट.
गुलाल होणं गरजेचं आहे, भले आपण ते पैशासाठी नाही मैदान करत, पण ते गुलालासाठी आणि नावासाठी मैदान
आता तुम्ही प्रत्येक मैदानाला मला वाटते दहा हजार रुपये तर हवालदारात जात असतील, पोरं बिर असतील मागं.
हो जातातच की.
मला सांगा सातवा नंबर आला तर कधी कधी तेवढं बक्षीस सुद्धा नसतं, पण गुलाल गुलालला काय गुलालला काय म्हणसाल तुम्ही?
आता तेच सांगतोय, सातव्या नंबरचं बक्षीसच पाच हजार होतं.
हम्म
त्यादिवशी तिथं बैल पळून सगळा ड्रायव्हर एक खर्च करून झालता बारा हजार रुपये, स्वतःच सात हजार रुपये गेलत.
हम्म म्हणजे गुलाल महत्वाचा आहे म्हणून ह्या क्षेत्रात मित्रांनो गुलाल महत्व आहे.
पण ते गुलालाला महत्व होतं.
आणि सुलतान खरंच खूप चांगला पळणारा आता सध्याला म्हणजे ट्रेंडिंगचा म्हणजे एक प्रकारे कसं होतं, जर हा जर नियोजनाचा म्हणजे जे नियोजन कंटिन्यू माग दहा वर्षापूर्वीपासून नियोजन करते किंवा एक पाच वर्षापासून या नादात जी जुन्या जुना जुनी माणसं आहे ती बाबा मोठ्याची मोठी आहे ती, त्या माणसाकडे जर बैल असता तर आतापर्यंत मला वाटते
शंभर टक्के
एक नंबर नियोजन पळला असता वर्षात.
एक नंबर मध्ये पळला असता.
एक नंबर मध्ये बैल आमचा पळाला असता टॉपच्या.
टॉपचाच पहिरा झाला असता त्याचा.
कधी कधी वैतागून आम्हाला वाटतं एवढं पैसे घालवले, चार लाख रुपये वायदी दिली, ही दिली, म्हणजे मोठ्यांचं ह्या क्षेत्रात मोठंच आहे, मोठ्या लोकांना लगेच पैरे मिळतात, पण सर्वसामान्य बैलगाडी मालकाला पैऱ्याला खूप अडचण आहे.
हम्म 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 बरं आता तुम्ही तुम्ही पण असता मला वाटते अं, महत्वाची गोष्ट आता हे सगळं नियोजन तुम्ही करता बरोबर का? आता तुमचा नंबर सांगा जेणेकरून कसं होतं जर ह्याच्या ह्याच्यात जर पळणारा बैल असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. नंबर सांगा साहेबांचा सांगा.
सत्याहत्तर शहात्तर आठशे तीस नऊशे.
हा बघा मित्रांनो, ज्याचा बैल बाबा एवढ्या सुलतानच्या बाराबरीत पळतोय त्यांनी खरं अं, साहेबांना अं, संपर्क साधा. कारण कसं होतं प्रकारे कारण कसं होतं जो ज्याचा बैल पळतोय त्याला साहेब बैल देणार. तर व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.